शिराळा तालुक्यातील मांगले येथील पतीने पत्नीचा गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. पतीने खुनानंतर पत्नीचा मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याचं उघडकीस आलंय. खून केल्यानंतर पती स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला आणि याबाबत शिराळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे वय वर्ष 28 असे मृत महिलेचं नाव आहे, तर मंगेश चंद्रकांत कांबळे राहणार मांगले कोकरूड असे पतीचे नाव आहे. मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या वर्षभरापासून मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणानगर रस्त्यावरील ज्योतिबा मंदिराच्या समोर रामचंद्र वाघ यांच्या कौलारू घरात ते भाड्याने राहत आहेत. गेल्या 4 दिवसांपासून मंगेश आणि त्याची पत्नी प्राजक्ता आणि 6 वर्षाचा मुलगा शिवम, 3 वर्षाची मुलगी शिवन्या मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते आणि प्राजक्ता आज सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडी येथे गेले होते. सकाळी 10च्या सुमारास पती पत्नीमध्ये वाद झाला. तो वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताच्या ओढणीने गळा आवळून खून केला. मृतदेह बाजूच्या खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत घालून झाकून ठेवला. खोलीला बाहेरून कुलूप लावून भाऊ निलेश याला फोन करून मी शिराळाला जाणार आहे, गाडी घेऊन ये असा निरोप दिला. त्यानंतर निलेश देववाडीतून मांगलेत आल्यानंतर मंगेशने भावाकडून गाडी घेऊन तो शिराळ्याकडे निघून गेला. या दरम्यान मंगेशच्या 6 वर्षाचा मुलगा शिवम दारात रडत होता आणि त्यावेळी निलेशने त्याला काय झालं असं विचारलं. त्यावेळी 6 वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पांच्या दोघांचं भांडण होऊन पप्पाने आईला मारून खोलीत टाकल्याचं सांगितलं. निलेशने देववाडी येथील बहिणीला आणि तिच्या पतीला बोलवून घेतलं. मंगेशला फोन करून गोरक्षनाथ मंदिराजवळ थांब, आम्ही येतो म्हणून सांगितलं. त्यानंतर गोरक्षनाथ मंदिर येथे जाऊन सविस्तर माहिती विचारल्यानंतर त्याने खून केल्याचं सांगितलं आणि त्यानंतर या तिघांनी त्याला आम्हाला त्रास होईल, तू पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दे असे सांगितले. त्यानंतर तो स्वतः शिराळा पोलीस ठाण्यात हजर झाला. दरम्यान दुपारनंतर घटनेची माहिती मिळाल्यानंतर ज्योतिबा मंदिर शेजारी वाघ यांच्या घरासमोर लोकांनी गर्दी केली. शिराळा पोलीस ठाण्यात प्राजक्ताच्या आई रजनी जाधव यांनी फिर्याद दिलेली आहे. अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करत आहेत.